नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, health Marathi doctor Hukire S V या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपला आरोग्य मित्र डॉक्टर सिद्धेश्वर हुकिरे आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्र हो, आज आपण या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाच्या विषयाबद्दल चर्चा करणार आहोत. विषय आहे makhana खाण्याचे आरोग्यदायी फायदे कुठले कुठले आहेत, makhana कुणी खावा, किती खावा, कशा प्रकारे खावा, makhana म्हणजे नेमकं काय असतं, त्याच्यामध्ये कुठली अशी पोषक तत्व असतात ज्याच्यामुळं त्या मखाण्याला आरोग्यशास्त्रामध्ये सुपर food म्हणलेलं आहे. नक्कीच मी तुम्हाला ही सगळी शास्त्रीय माहिती तुम्हाला समजेल अशा शास्त्रीय भाषेमध्ये सांगणार आहे. मात्र विनंती असेल की व्हिडिओ पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. खरं तर ज्या लोकांना diabetes असतो, ज्यांची शुगर नेहमी अनियंत्रित असते, ज्यांचा बीपी वाढलेला असतो, उच्च रक्तदाबाचा त्रास असतो, ज्यांच्या शरीरामध्ये रक्तामध्ये खराब चरबी, cholesterol, triglyceride, L D L नावाची लिपिड वाढलेले असतात, ज्यांना हृदयविकार किंवा रक्तवाहिन्यांचे आजार असतात, ज्यांना सतत अपचन होतं, त्वचेचे विकार होतात, त्वचेवरती पिंपल्स येणं, काळे डाग पडणं किंवा फोड येणं अशा प्रकारच्या वेगवेगळ्या त्वचेच्या समस्या असतात, ज्यांचे केस जास्त प्रमाणामध्ये गळतात, ज्यांना हाडांच्या आणि सांध्यांच्या आजारांना सारखं सामोरं जावं लागतं, हाडं कमकुवत, सांध्यांची झीज होत असते, अशा लोकांना या मखाण्याचा फायदा होणार आहे. खास करून ज्या लोकांचं वजन जास्त वाढले, चरबी जास्त वाढली, लठ्ठपणा आहे आणि शुगर आहे, हायपरटेन्शन, बीपी वाढलेला आहे, त्या लोकांच्यासाठी आरोग्यशास्त्र सांगतं की संध्याकाळी सातच्या नंतर तुम्ही अजिबात काही खाऊ नका आणि दिवसभरामध्ये देखील तुम्ही सतत काही ना काही खात राहू नका. बऱ्याच लोकांना सवय असते की वारंवार काहीतरी खात राहायचं, दोन जेवणाच्या मध्ये काहीतरी कधीतरी भूक लागली किंवा काहीतरी स्नॅक्स घ्यायचे, junk food, fast food, vada pav खा, तळलेले खा, चिप्स खा, वेपर्स खा किंवा अजून काहीतरी पॅकेज्ड, प्रोसेस्ड किंवा हवाबंद, डबाबंद प्रक्रिया केलेले कृत्रिम पदार्थ खा. अशा नादामध्ये त्यांचं वजन जास्तीचं वाढतं. शिवाय याच्यामध्ये असणारे प्रिझर्वेटिव्ह किंवा याच्यामध्ये असणारे जास्तीचं तेल, जास्तीचं मीठ आणि जास्तीची साखर याचा विपरीत परिणाम शारीरिक आरोग्यावर होतो. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये makhana आपण आपल्या आरोग्यामध्ये कशा प्रकारे समावेश करू शकतो, जेणेकरून आपल्याला ह्या आजारापासून दूर राहता येईल, हे आजार असतील तर त्याच्यावरती नियंत्रण ठेवता येईल आणि एकूणच आपलं या मखाण्याच्या माध्यमातून शारीरिक आणि मानसिक आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी कसा फायदा होईल हे पाहणार आहोत. बऱ्याचदा लहान मुलांना देखील दोन जेवणाच्या मध्ये चॉकलेट, वेपर्स, चिप्स, कुरकुरे किंवा अजून काही चटपटीत खाण्याची सवय लागलेली असते, ज्याचा परिणाम म्हणून त्यांचं वजन वाढत नाही, वाढलं तर ते अति जास्त प्रमाणामध्ये वाढतं, कारण त्यांच्या शरीराला पोषक आहारच मिळत नाही. अशा वेळी देखील makhana कशा प्रकारे मदत करू शकतो ते देखील आपण बघणार आहोत. हे सगळं ऐकून तुम्हाला लक्षात येईल की मखाण्याला सुपर food का म्हटलं जातं. खरं तर makhana म्हणजे नेमकं काय आणि तो कशापासून बनवला जातो असा प्रश्न बऱ्याच जणांना पडतो. बऱ्याच जणांनी हे नाव देखील पहिल्यांदाच ऐकलं असेल. तर मित्र हो, कमळाच्या फुलाचं रोप जसं असतं अगदी तसंच त्याच प्रवर्गातील ही वनस्पती आहे, जिला आपण वॉटर लिली असं म्हणतो. इंग्रजीमध्ये आपण याला fox nut असं देखील म्हणतो. कमळाच्या वनस्पतीला जशी गोलाकार हिरव्या गडद रंगाची पानं असतात, अगदी तशीच याला देखील पानं असतात. यासोबतच या वनस्पतीला काटेदार फळं असतात आणि या फळांच्या मध्ये काळसर रंगाच्या बिया असतात आणि त्या बिया भाजल्यानंतर त्याचा makhana तयार होतो. मग आता तुमच्या लक्षात आलं असेल की makhana हा भाजलेला पदार्थ आहे. आरोग्यशास्त्र सांगतं, जेव्हा कुठलाही पदार्थ तुम्ही भाजून खाता तेव्हा त्याच्यातला ओलसरपणा, त्याच्यातला दमटपणा, त्याच्यातली आर्द्रता निघून जाते आणि तेव्हा तो आपल्या शरीरासाठी अत्यंत चांगला पोषक बनतो. शिवाय तो पचनासाठी देखील चांगल्या प्रकारे आपल्याला मदत करतो. पचन त्याचं चांगलं होतं, पचायला हलका असतो, जड अजिबात नसतो, लागली त्याचं पचन होतं आणि पचन झाल्यानंतर त्याच्यामध्ये असणारी पोषक तत्व देखील शरीरामध्ये चांगल्या प्रकारे शोषून घेण्यासाठी मदत होते. त्यामुळे makhana हा पदार्थ भाजलेला असण्याचा हा आपल्याला चांगला फायदा होतो आणि याच्याचमुळे शरीरातील कफ, मेद आणि पित्त कमी करण्याची ताकद नैसर्गिकरित्या मखान्यामध्ये आहे. कफ म्हणजे शरीरामध्ये अनावश्यक जास्तीचे स्त्राव वेगवेगळ्या ठिकाणाहून निघणं, जसं की श्वसन मार्गातला स्त्राव असेल, नाकातला स्त्राव असेल, डोळ्यातले स्त्राव असतील किंवा रिप्रोडक्टिव्ह म्हणजे प्रजनन संस्थेच्या प्रजनन मार्गामध्ये प्रजनन अवयवांच्या मध्ये होणारे जे स्त्राव असतील. पित्त म्हणजे ॲसिडिटी, अर्थात शरीरामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये गरमी वाढते, आपल्याला जळजळ होतं, मळमळ होतं, उलटी होते, छाती जड पडते, डोकं जड पडतं, डोके दुखायला लागतं, अशा प्रकारचा त्रास. आणि मेद म्हणजे शरीरामध्ये अनावश्यक जास्तीची चरबी जमा होणं. खरं तर रक्तामध्ये शरीरामध्ये चरबीचं महत्त्वाचं काम आहे, पण जेव्हा ती अतिरिक्त वाढते, जेव्हा त्याच्यातला खराब अंश वाढतो, जसं की ldl असेल, ट्रायग्लिसराईड असेल किंवा होमोसिस्टाईन नावाची जी चरबी आहे ती हृदय आणि रक्तवाहिन्यांसाठी अतिशय धोकादायक असते. या तिन्ही दोषावरती, कफ, मेद आणि पित्त दोषावरती makhana अतिशय वरदान आहे. त्यामुळे जर तुम्हाला कफ, पित्त आणि मेदाच्या संबंधित काही आजार असतील तर त्याच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी आणि ह्या आजारांपासून बचाव करण्यासाठी मखाण्याचा फायदा होणार. त्यामध्ये मग अतिरिक्त वाढलेलं वजन असेल, लठ्ठपणा असेल, ओबेसिटी ज्याला आपण म्हणतो, ढेरी वाढलेली असेल, गालाच्या किंवा चेहऱ्याच्या मांसपेशी खूप जास्त वाढून चेहरा गोल गरगरीत झाला असेल, दंड किंवा मांड्या किंवा सीटचा भाग जास्त वाढलेला असेल, रक्तातलं cholesterol चं प्रमाण, ldl आणि ट्रायग्लिसराईडचं प्रमाण अति जास्त प्रमाणामध्ये वाढल्यामुळं रक्तवाहिन्या अरुंद होऊन हृदयविकाराचा धोका वाढला असेल किंवा छातीमध्ये सतत वेदना होत असतील, अँजायना पेक्टोरिस नावाचा आजार झाला असेल, श्वसनाच्या किंवा इतर कुठल्याही ॲलर्जीचा त्रास असेल, या सर्वांच्यासाठी नैसर्गिक गुणकारी औषध म्हणून makhana अत्यंत महत्त्वाची भूमिका निभावतो. आता पाहूया मखाण्याचे सहा आरोग्यदायी शास्त्रीय फायदे कुठले कुठले आहेत. नंबर एक, लठ्ठपणा, ओबेसिटी आणि diabetes मलायटस अर्थात शुगर वाढलेल्या पेशंटसाठी, कारण याच्यामध्ये मुबलक प्रमाणामध्ये फायबर असतं. अशा प्रकारचे आजार असणाऱ्या रुग्णांनी थोडा जरी makhana खाल्ला तर त्यांचं पोट जास्त वेळासाठी भरल्यासारखं राहतं, कॅलरीज कमी जातात मात्र फायबर जास्त जातं, त्यामुळे भूक वारंवार लागत नाही. makhana खाल्ल्यानंतर मन आणि शरीर तृप्त होतं आणि पर्यायानं आपलं वजन वाढण्यापासून, आपल्या शरीरामध्ये अतिरिक्त कॅलरीज जाण्यापासून बचाव होतो. आपल्या शरीरातील साखरेचं प्रमाण खूप जास्त वाढण्यापासून बचाव होतो. आपला diabetes नियंत्रित राहण्यासाठी देखील चांगल्या प्रकारे मदत होते. याच्यामध्ये असणाऱ्या जास्तीच्या फायबरमुळे तुम्ही इतर अन्नपदार्थाच्या माध्यमातून घेतलेली जी साखर आहे ती साखर देखील आतड्यामधून जास्त मोठ्या प्रमाणामध्ये लागलीच किंवा जलद गतीनं रक्तामध्ये शोषून घेतली जात नाही. त्यामुळं रक्तातील साखरेची पातळी एका विशिष्ट लेवलपर्यंत नियंत्रित राहण्यासाठी या मखाण्यामध्ये असणाऱ्या फायबरमुळं फायदा होतो. यासोबतच दोन जेवणाच्या मध्ये जी खावखाव होणार आहे किंवा रात्रीचं जेवण तुम्ही सात वाजता केलं आणि त्याच्यानंतर मग उशिरा तुम्हाला रात्रीतून भूक लागली तर अशा वेळी देखील तुम्ही या आजारांच्या मध्ये makhana आवर्जून खाऊ शकता. यासोबतच मखाण्याची ग्लायसेमिक इंडेक्स फारच कमी असते, कॅलरीज कमी असतात, फॅट कमी असतं, त्यामुळं आपल्याला ह्या दोन्ही आजारांच्या मध्ये या मखाण्याचा चांगला नैसर्गिक फायदा होतो. शिवाय या आजारांच्या मध्ये शरीरामध्ये वात आणि पित्त वाढण्याची शक्यता जास्त असते, याचा बॅलन्स देखील राखण्यासाठी makhana आपल्याला मदत करतो. यासोबतच शरीरामध्ये जास्तीचा कोरडेपणा असेल, वात निर्माण झाला असेल, शुष्कता आली असेल, त्वचा कोरडी पडत असेल किंवा शरीरामध्ये जास्तीची गरमी असेल, उष्णता असेल, ती देखील कमी करून शरीरामध्ये नैसर्गिक थंडावा निर्माण करण्यासाठी आपल्याला makhana उपयोगी येतो. नंबर दुसरा फायदा आहे हृदय आणि रक्तवाहिन्यांच्या आरोग्यासाठी. लो फॅट आणि हाय फायबर, लो कॅलरीज याच्यामुळं आपल्याला हृदय आणि रक्तवाहिन्यांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी, रक्तातील चरबी नियंत्रित राहण्यासाठी, पर्यायानं ॲथेरोस्क्लेरोसिस म्हणजे धमनी काठिण्य जे होणार आहे, रक्तवाहिन्या ज्या कडक होणार आहेत, अरुंद होणार आहेत, त्यांची पोकळी कमी झाल्यामुळं तिथून पुढे जाणारा रक्तप्रवाह हा जो खंडित किंवा कमी होणार आहे तो टाळता येतो. आणि म्हणून आपल्याला जर हृदय आणि रक्तवाहिन्यांचं आरोग्य चांगलं ठेवायचं असेल तर मखाण्याचा दररोजच्या आहारामध्ये नियमित समावेश करणं अत्यंत गरजेचं आहे, ज्यामुळे तुम्हाला हृदयविकार आणि पॅरालिसिस अर्थात ब्रेन स्ट्रोकचा धोका देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये कमी करता येऊ शकतो. सोबतच याच्यामध्ये असणारं जे मॅग्नेशियम आहे याच्यामुळे आपला रक्तदाब म्हणजे बीपी कंट्रोल ठेवण्यासाठी मदत होते, त्यामुळे बीपीचा त्रास असणाऱ्या रुग्णांसाठी देखील हे वरदान आहे. शिवाय या मॅग्नेशियममुळे हृदयाच्या मांसपेशी चांगल्या मजबूत होतात, त्या आखडून जात नाहीत, त्या अनावश्यक दुखत देखील नाहीत आणि थकत देखील नाहीत. एकूणच या मखाण्यामुळे हृदयाच्या मांसपेशींना एक नैसर्गिक एनर्जी आणि ताकद मिळते. आणि आपल्याला माहिती आहे की आपला जन्म झाल्यापासून ते आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत हृदय आपल्यासाठी धडधड करत असतं, अंकुचन प्रसरण पावत असतं. त्यामुळे हृदयाच्या मांसपेशी मजबूत होणं अत्यंत गरजेचं आहे. त्याला कुठला त्रास होणार नाही, वेदना होणार नाही, रक्तप्रवाहामध्ये कुठला अडथळा येणार नाही, यासाठी makhana आवर्जून आपल्याला मदत करतो. नंबर तीन, याच्यामध्ये मुबलक प्रमाणामध्ये नैसर्गिक कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि फॉस्फरस असल्यामुळं इतर खनिज देखील याच्यामध्ये भरपूर आहेत, चा परिणाम म्हणून हाडांच्या आरोग्यासाठी, सांध्यांच्या आरोग्यासाठी अत्यंत लाभदायक ठरणार आहे. जेव्हा तुमची हाडांची झीज होते, सांध्याची झीज होते, वयोमानानुसार तुमच्या हाडामध्ये काही वेदना व्हायला लागतात किंवा लहान मुलांच्या मध्ये हाडदुखी खूप जास्त असते, खास करून वाढीच्या वयातली जी मुलं असतात त्यांच्यासाठी देखील makhana आपल्याला ह्या सगळ्या बोन मजबूतीसाठी, सांधे मजबूतीसाठी, एकूणच या सांध्याच्या आरोग्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. नंबर चार, शरीरामध्ये अनावश्यक स्त्राव कमी करणं, म्हणजेच कफ प्रवृत्ती जर असेल तुमची, वारंवार सर्दी होत असेल, नाकातून पाणी येणं असेल, तोंडातून पाणी असेल, जास्तीचं पाणी येणं असेल किंवा स्त्री स्त्रियांच्यामध्ये अंगावरून पांढरं किंवा अंगावरून जास्तीचं लाल जाणं असेल, गुदद्वारातून हिमोराइड्स किंवा भगंदर मूळव्याध या आजारामध्ये काही पाणी जाणं असेल किंवा रक्तस्राव होणं असेल, कान फुटणं असेल, डोळ्यामधून काही अनावश्यक स्त्राव येणं असेल किंवा जनन मार्गातून मूत्रमार्गातून काही अनावश्यक स्त्राव येत असतील तर हे देखील कमी करण्यासाठी या मखाण्याचा आपल्याला फायदा होणार आहे. कारण मखाण्यामध्ये कफ प्रवृत्ती नैसर्गिकरित्या कमी करण्याची ताकद आहे. नंबर पाच, प्रजनन आरोग्य सुधारण्यासाठी makhana उपयुक्त ठरतो. ज्या लोकांच्या मध्ये शुक्राणूची संख्या कमी आहे, लैंगिक ताकद कमी झाली आहे, पुरुषांच्या मध्ये पुरुषत्व कमी झालंय किंवा स्त्रियांच्या मध्ये मासिक पाळीच्या काही समस्या असतील, प्रेग्नन्सी राहण्यामध्ये काही अडचण येत असेल, गर्भ व्यवस्थित राहत नसेल, टिकत नसेल, अशा वेळी स्त्री आणि पुरुषांनी दोघांनीही नियमित दररोजच्या आहारामध्ये मखाण्याचा समावेश केल्यामुळे त्यांचं प्रजनन आरोग्य सुधारतं. स्त्रियांच्या मध्ये गर्भाशयाचं आरोग्य चांगलं राहून गर्भ राहिला तर त्याचं पोषण चांगलं होण्यासाठी मदत होते, वारंवार गर्भपात होण्यापासून बचाव होऊ शकतो आणि सोबतच फर्टिलायझेशन रेट अर्थात स्त्री बीजाचं फलन होण्याची शक्यता जास्त वाढते. त्यामुळे वंध्यत्व या आजाराच्यासाठी देखील स्त्रियांना आणि पुरुषांना दोघांनाही या मखाण्याचा चांगला फायदा होऊ शकतो. आणि नंबर सहा, या मखाण्यांच्या मध्ये अँटी एजिंग प्रॉपर्टी असते. वयस्क जर तुम्ही दिसत असाल किंवा तुमच्या सेल खूप लवकर डिजनरेट होत असतील, शरीरातील वेगवेगळ्या अवयवांच्या पेशींची वारंवार झीज होत असेल किंवा खूप मोठ्या आजारामधून तुम्ही उठला असाल, खूप अशक्तपणा आला असेल, तुमचं शरीर खूप जास्त कामानं, शारीरिक किंवा मानसिक कामानं थकलेलं असेल, तर अशा वेळी शरीराची झालेली जी झीज आहे मग ती जास्तीच्या कामामुळे असेल किंवा वय वाढल्यामुळे असेल, ती भरून काढण्यासाठी मखाण्यामुळे आपल्याला फायदा होतो. सोबतच या मखाण्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये चांगल्या गुणवत्तेचे अँटीऑक्सिडंट असतात. शरीरामध्ये झालेला जो ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस आहे त्याच्या माध्यमातून तयार झालेले जे फ्री रॅडिकल्स आहेत, जे विषारी पदार्थ आहेत, मेटाबॉलिक प्रक्रियेच्या माध्यमातून तयार झालेले जे मेटाबॉलिक वेस्ट आहेत ते बाहेर काढून टाकण्यासाठी देखील किंवा त्याचं प्रमाण कमी करण्यासाठी देखील makhana आपल्याला मदत करतो. त्यामुळे नक्कीच ह्या अँटी एजिंग प्रॉपर्टीमुळे आपली त्वचा नेहमी तरुण राहण्यासाठी मदत होते. त्वचेचं आरोग्य चांगलं राहतं, पुटकुळ्या मुरूम येणं, त्वचेमध्ये त्वचेचे कुठलेही आजार होणं याच्यापासून बचाव होतो, त्वचेवरती सुरकुत्या पडत नाही. कारण या मखाण्यामध्ये असे काही पोषक गुणधर्म असतात ज्याच्यामुळे त्वचेमधलं जे कोलॅजन आहे ते चांगलं मजबूत बनण्यासाठी, त्याच्यातली स्ट्रेंथ चांगली राहण्यासाठी, लवचिकता चांगली राहण्यासाठी मदत होते. त्यामुळे त्वचेची टोन नेहमी करता चांगली राहते, सुरकुत्या होण्यापासून बचाव होतो, तुम्ही लवकर म्हातारे दिसत नाही. तर हे झाले मखाने खाण्याचे सहा शास्त्रीय फायदे. आता पाहूया makhana नेमका कसा खायचा, त्याच्यावरती कशी प्रक्रिया करायची, तो प्रिझर्व कसा करायचा, साठवून कसा ठेवायचा आणि कुठल्या वेळेला खायचा. तर नक्कीच बाजारामधून जेव्हा तुम्ही makhana आणता तेव्हा तो पॅक असतो. पॅकमध्ये असणारा makhana काढा, तो काढल्यानंतर तुम्हाला सादळल्यासारखा जाणवेल किंवा नरम पडल्यासारखा जाणवेल, तो कुरुम कुरुम वाटणार नाही, तो खावासा वाटणार नाही, त्याला कुठली चव अशी विशेष तुम्हाला लागणार नाही. हा makhana तुम्हाला अजून थोडासा भाजून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी तुम्ही मंद आचेवरती तवा ठेवा, तव्यामध्ये थोडंसं तेल किंवा तुपाची धार सोडा, चवीनुसार काळं मीठ टाका आणि थोडा वेळ भाजून घेतल्यानंतर ते थंड होऊ द्या. थंड झाल्यानंतर तो कुरुम कुरुम लागेल, क्रिस्पी लागेल आणि चवदार देखील लागेल. हा makhana तुम्ही बंद काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवा. जेव्हा तुम्हाला लागेल तेव्हा तो थोडा थोडा एक एक प्लेट तुम्ही मध्ये खाऊ शकता. खास करून दोन जेवणाच्या मध्ये तुम्हाला जेव्हा भूक लागते, दुपारच्या असेल किंवा बीपी, शुगर, वजन आणि चरबी वाढलेल्या पेशंटनी जर सातच्या नंतर काहीच खायचं नाही असं ठरवलं आणि नंतर जर त्यांना भूक लागली रात्री उशिरा, तर त्यावेळी तुम्ही तो makhana एक प्लेट आवर्जून खा. एक प्लेटमध्ये तुमचं पोट चांगलं भरू शकतं, तृप्ती तुमची होऊ शकते, तुम्हाला नंतर भूक लागणार नाही आणि कॅलरीज पण जास्त जाणार नाहीत आणि तुमचं पोषण देखील शरीराचं चांगलं होईल. यासोबतच तुम्ही हा makhana दह्यामध्ये मिक्स करून देखील खाऊ शकता किंवा याची बारीक पावडर करून ठेवा. ही पावडर दुधामध्ये टाकून त्यामध्ये चवीनुसार थोडासा गूळ टाका, उकळून घ्या, त्याची खीर बनेल. ही खीर तुम्ही कधीही कुठल्याही वेळेला भूक लागल्यानंतर खाऊ शकता. खास करून सकाळी उपाशी पोटी ही खीर खाल्ल्यानंतर चांगला फायदा होतो. जे लोक शारीरिक कष्टाचं काम करतात, अति जास्त प्रमाणामध्ये व्यायाम करतात, मेंटल किंवा फिजिकल वर्क ज्यांना जास्त असतं, अशा लोकांच्यासाठी थकलेलं शरीर लवकर ताकदवान, एनर्जीयुक्त आणि मजबूत करण्यासाठी फायदा होतो. तसंच लहान मुलांच्या वाढीसाठी देखील याचा फायदा होतो. गरोदर मातेला गरोदरपणामध्ये दिल्यानंतर बाळाची वाढ चांगली होते. शिवाय जेव्हा स्तनदा माता म्हणजे दूध पाजणाऱ्या ज्या माता असतात बाळाला अंगावरचं, अशा मातांनी जरी ही खीर खाल्ली तर त्यांना दूध वाढीसाठी देखील चांगला फायदा होऊ शकतो. किंवा शरीरामध्ये खूप अशक्तपणा आला असेल, कुठल्या तरी खूप मोठ्या आजारामधून तुम्ही उठला असाल, तर अशा वेळी देखील पंधरा वीस दिवस सलग सकाळी उपाशीपोटी ही खीर तुम्ही नाश्त्यामध्ये खाल्ली तर तुम्हाला त्याचा चांगला नैसर्गिक एनर्जी आणि ताकद मिळवण्यासाठी फायदा होऊ शकतो. यासोबतच लहान मुलांना डब्यामध्ये नाश्त्यासाठी स्नॅक्स म्हणून देखील देऊ शकता. लहान मुलं जेव्हा तुम्हाला कुरकुरे किंवा चिप्स मागतील किंवा अजून काही दुकानातलं बाहेरचं पॅकेजड प्रोसेस्ड मागतील, अशा वेळी तुम्ही मुलांना अर्धी प्लेट makhana काढून द्या, ते आवडीनं खातील आणि त्या मखाण्याच्या चवीपुढे ते दुकानातल्या कुठल्याही चिप्स कुरकुऱ्यांच्या किंवा वेपर्सच्या चवीला कायमस्वरूपी विसरून जातील, त्याचे साईड इफेक्ट होणार नाही. शिवाय त्या पॅकेटमध्ये असणाऱ्या पदार्थांच्या मधलं ॲडेड साल्ट आणि ॲडेड शुगरचे दुष्परिणाम त्यांच्या शरीरावर होणार नाही. एकूणच त्यांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी मदत होईल. आणि म्हणूनच लहान असतील, प्रौढ असतील, तरुण मुलं असतील किंवा वयस्क असतील, स्त्री असतील किंवा पुरुष असतील, या सगळ्यांनीच त्यांच्या आहारामध्ये योग्य वेळेला योग्य प्रमाणामध्ये जर मखाण्याचा समावेश केला तर नक्कीच त्या या सगळ्यांसाठीच makhana सुपर food म्हणून वरदान आहे. त्यामुळे नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला तसं कळवा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांना आवर्जून शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील मखाण्याचे अत्यंत गुणकारी फायदे लक्षात येतील, ते देखील त्यांच्या आहारामध्ये मखाण्याचा समावेश करतील आणि त्यांचं शारीरिक आणि मानसिक आरोग्य चांगलं राहण्यासाठी आणि जीव घेण्या आजारापासून बचाव होण्यासाठी मदत होईल. ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील. परत एकदा जाता जाता हात जोडून विनंती करतो, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांना देखील सबस्क्राईब करायला सांगा. तुर्तास आजच्या या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी रहा, निरोगी रहा. धन्यवाद.